नमस्कार मित्रांनो, तर आता मी आलोय दादाकडे. बघ माऊ काय करते. हे हा काय, अरे हा काय, हे बाण बाण माग माग माऊ इकडे नाही, माग बाण कसा डागरला. अगं दगडी दगडी पोरी दगडी कशा पडल्या या पाठीमागे. अरे बापर, खाली बघतो पोरा. माऊ
अरे बघ,
हा बाण कसा, हा दगडी कशा पडल्या या. हा
मी पाय ठेवला आणि पडला.
कोण पडला? मामा? अच्छा दादा पडला मला वाटतंय.
नाही, आधी ढगरला आपण.
मग अच्छा अच्छा, लागलाय ना कोणाला?
नाही,
मग आता ठेवा दगडी उचलून. माझी चकोले अजून काय, हे चकोले त्या बादलीत काय ग माऊ? बादलीत काय त्या दाखव जरा मला. चल मासे कुणी पकडले दाखव बघूया.
मी
स्वयं बाजू जरा मला दिस. पहिला मस्त आहेत ना, दांडके आहेत ग त्या.
दांडक्या पण आहेत, वलो मासा पण आहेत, वाघ मासा पण आहेत.
अच्छा किती, 3 प्रकारचे मासे आहेत.
हो.
हा माऊ बघ, माऊ मला दाखवतच नाही. माऊ माऊ मला ही पोरांना बघा काय करतायत.
मग
चकुलीने मासे पकडले काहीतरी.
अरे बाहेर
माऊ बघा, दीदीची मुलगी आहे.
बघा
खाली पाडू नको, पाण्यात सोड, पाण्यात सोड.
माऊ,
माऊ माऊला एक मासा गावणार नाही. पकडलेस तू? दाखव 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 बघूया. माऊ बाजू, माऊ माऊ मला दिसत नाही.
वाघ मासा पकडला.
हे थांब, असं नको करूस, पडल ना ती येड्या. स्वयं दाखव दाखव.
बघा, वाघ मासा पकडला,
हो का, हा वाघ मासा पकडला चकुलीने. वाघ मासा का बोलतात त्याला सांग मला.
वाघ मासा.
म्हणजे वाघासारखे चट्टेपट्टे असतात म्हणून त्याला वाघ मासा बोलतात. ठीक आहे, चल चल सोड, पाण्यात सोड जरा.
हो,
आता दुसरा एक मासा दाखवला, आता दुसरे दाखव. 3 मासे आहेत ना. या माऊला आतमध्ये घ्या, माऊ दिलं दिसत नाही काय तो. स्वयं माऊला घे जरा, उचल.
दांडकी उडी मारतो.
माऊ मासे नाही पकडायचे, चला तिकडे.
ही दांडकी
हा कुठे डाणकी? अरे ही ॲक्च्युली ना डाणकी पिसलांडी म्हणतात तिला. तर ती खूप चतुर असते, त्याच्या उडी मारते.
उडी मारत असते.
सोड सोड पटकन. आता मलू मासा गो.
माऊ, अरे काय करते तो?
माऊला धबाडा द्यायला पाहिजे. हा तिचा मारे शंभूर कर दे, शंभूर कर तिचा. जा रुमाला बेबी चल, असं नको करूस, नीट घेऊन जा बेबी.
बेबी,
माऊ मासे गावतील काय? जा रुमाला ते शंभूर काढायला रुमाला.
अरे माऊ,
स्वयं जा लवकर रुमाल घेऊन ये.
माऊ
याला काय तुझा भाव आहेस ना तू.
नाही,
छकुली गावालाच म्हणू मासा.
अरे माऊ होते सारखी.
हा ते हात धु, हात धु माऊ, माऊ जा. शंभूर काढ, शंभूर काढ, जा स्वयं शंभूर काढ तिचा. ए स्वयं डेटॉलने हात नंतर धुवायचा, आधी पहिला स्वयं हिला घे, शंभूर काढ जा. हे बघा भाव भावीन भावाचं नातं.
मासा पण भेटला.
शी कर, हा करशी.
बघला का?
हा वा वा, व्हेरी गुड. हात धु. हा थांब, आलो आलो. ही पडतील पोरा राहतं. हे छकुली स्वयं तिला पकड, पडली नाही पाहिजे. ती पडली ना मग तुला हाय. ठीक आहे, काय मलू मासा पडला दाखव छकुली.
बघा,
हे बघ छकुलीने पकडला हा मलू मासा. हा आहे ना मलू मासा, म्हणजे हा दगडाला चिकटून असतो, म्हणजे तो जास्त पाण्याच्या सेंटरला येत नाही. जर तुम्ही बारडीला चिपकून असतो ना, हा तो मळ खातो तो, म्हणून त्याला मळू असं म्हणतात, असं माझ्या नॉलेजनुसार.
कधी कधी आहे ना, हा बालडीवर चिपकून असतो इकडं.
अशा प्रकारे छकुलीने मासे पकडलेत.
एकदा मी एवढे एवढे दांडकी पकडलेली.
हो तर आपण मग कधी छकुली मासे पकडायला आहे?
हा, पण ती
संध्याकाळी जाऊया कुठे पर्याय जाऊया इथे, चालेल ना? तर नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे स्वयं पाणी नासू नकोस.
घरी आहे काय घरी?
तर काय काय घरी नाही, आपण असंच पकडायचं. तर नमस्कार मित्रांनो, तर अशा प्रकारे छकुलीने पकडलेले पर्यावरचे मासे. तर थोडक्यात जरा बोलतो म्हणजे असं डायरेक्ट व्हिडिओ दाखवण्यापेक्षा <clears throat> थोडक्यात नॉलेज की बात करते. तर छकुलीने पर्यातले हे मासे पकडलेले, कारण लहान पोरांना आम्ही असायचो तेव्हाही पकडायचो आम्ही लहानपणी मासेचे. तर अशा प्रकारे छकुलीने मासे पकडले, ते कुठे पकडलेले ते तुम्हाला दाखवतो. आता मी त्याच जागेवरती आहे. हे बघा, इथे छकुलीने मासे पकडलेत ते. आता गावी आल्यापासून 2 दिवसांत पाऊस खूप पडतोय, तर त्याच्यामुळे हे पर्याला पाणी वगैरे बरंच आहे. जसं की तुम्हाला माहीत असेल, जर माझे सबस्क्रायबर असाल तर तुम्ही माझा कंटेंट बघत असाल नेहमीच आहे. हे बघा, खंड्या किंगफिशर आहे, तो बघ तिथे गेला, किंगफिशर आहे. खूप छान पाणी आहे, पाण्यात सुद्धा जाऊ शकतो आपण, बट आता नको एनिवे. तर अशा प्रकारे इथे छकुलीने पकडले होते मासे. तर दुपारी आम्ही परत येऊ. तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ह्याच्यानंतर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही इथे मासे कशा प्रकारे पकडतो. साडीमध्ये किंवा आपल्या आजीची जी जुनी साडी असते ना, तिला काहीतरी लुगडं असं म्हणतात, तर त्याच्यात चांगल्या प्रकारे गावतात मासे, तर ते तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये, ह्याच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ. Bye bye.